मुलीच्या लग्नासाठी घेतलेले पैसे परत न दिलं गेल्यानं मोठ्या भावानं आपल्या मेहुण्याच्या संगनमतानं लहान भाऊ आणि पुतण्याची हत्या करणाऱ्या चार मारेकऱ्यांना बदनापूर पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अवघ्या तीन तासात बेड्या ठोकल्या. त्यातील मुख्य आरोपी विष्णू अंबिलढगे हा जखमी असून त्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बदनापूर शहरातील विष्णू अंबिलढगे आणि अशोक अंबिलढगे हे दोन सख्खे भाऊ. मुलीच्या लग्नासाठी मोठा भाऊ असलेल्या अशोकनं विष्णूकडून काही पैसे घेतले. मात्र सदरील पैसे अशोक वेळेत देऊ न शकल्यानं काल मंगळवारी दोघा भावात वाद निर्माण झाला. ही बाब विष्णूच्या जालना येथील मेहुणा आणि नातेवाईकांना माहीत पडताच त्यांनी बदनापूर गाठलं. त्या ठिकाणी कसलाही विचार न करता विष्णू अंबिलढगेसह सुरेश सदानंद निर्मळ, नरेश सदानंद निर्मळ, निखिल निर्मल आणि आदित्य विजय घुले यांनी बाप लेकावर चाकून हल्ला चढवला. त्यात अशोक अंबिलढगे आणि त्यांचा मुलगा यश अंबिलढगे जाग्यावरच मरण पावले. पिता पुत्र खाली कोसळताच हल्लेखोर फरार झाले. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचलेल्या बदनापूर पोलिसांनी जखमी हल्लेखोर विष्णूला तात्काळ ताब्यात घेत रुग्णालयात दाखल केले. तर अन्य फरार झालेल्या आरोपींपैकी तिघा हल्लेखोरांना प्रभारी पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, बदनापूरचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश राठोड, श्रीमती स्नेहा कुरेवाड, पोलीस उपनिरीक्षक दिलीप चौरे, अजय जयस्वाल, संतोष सावंत यांच्यासह गुन्हे शाखेचे सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पवरे, रमेश राठोड, सुधीर वाघमारे, प्रशांत लोखंडे, धीरज भोसले, सागर बाविस्कर, रमेश काळे, सोपान क्षीरसागर, संजय सोनवणे, योगेश सहाने यांनी तिघा हल्लेखोरांना बेड्या ठोकल्या.